नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजचे Job update आहे मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत औरंगाबाद खंडपीठ येथे जे आहे सफाई कामगार या पदासाठी भरती निघालेली आहे. यामध्ये सहा उमेदवाराची त्यांना निवड करायची आहे, तसेच एका उमेदवाराची जी आहे ती प्रतीक्षा यादी लागणार आहे. यासाठी जे आहे निवड यादी किंवा प्रतीक्षा यादी जी आहे ही प्रसिद्धीच्या दिनांकापासून दोन वर्षासाठी व्हॅलिड राहील. म्हणजे समजा एखाद्या कॅन्डिडेट सिलेक्ट झाला आणि जर समजा तो दोन वर्षाच्या आतमधील कालावधीमध्ये सोडून गेला तर अशा कंडिशनमध्ये प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना जॉईनिंग दिली जाऊ शकते. यासाठी पगार जर बघितला तर सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे या दरम्यान राहील. तसेच नियमानुसार जे काही भत्ते राहतात ते सुद्धा तुम्हाला यामध्ये दिले जातील. यासाठी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यासाठी विहित नमुन्यातील अर्जाची लिंक जे आहे त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. ऑफलाईन अर्ज काढून त्याची प्रिंट काढून त्यावर दिलेली माहिती भरायची आहे. सोबतच आवश्यक ते कागदपत्र त्यासोबत जोडून तुम्हाला जे आहे स्पीड पोस्टामार्फत संबंधित पत्त्यावरती पाठवायचं आहे. यासाठी अर्ज जे आहे पोहोचण्याची शेवटची तारीख दहा एप्रिल दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत राहणार आहे. सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुमचे जे अर्ज आहे हे स्वीकारले जातील. त्यानंतर जर समजा उशिरा पोहोचले तर तुमचे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. यासाठीचा जो पत्ता आहे हा आहे प्रबंधक प्रशासन, मुंबई उच्च न्यायालय, खंडपीठ औरंगाबाद, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर चारशे एकतीस शून्य शून्य नऊ या पत्त्यावरती तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. यासोबतच खाली त्यांनी इतर तपशील दिलेला आहे. स्पीड पोस्टाव्यतिरिक्त जर तुम्ही अर्ज पाठवण्याचा प्रयत्न केला तर तो अर्ज स्वीकारला जाणार नाही. आता पात्रता बघूया. तर मित्रांनो, उमेदवार भारताचा नागरिक असला पाहिजे. उमेदवार कम किमान चौथी उत्तीर्ण असला पाहिजे जाहिरात प्रसिद्धीच्या तारखेला, म्हणजेच मित्रांनो एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त अडतीस वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी कमाल वयोमर्यादा त्रेचाळीस वर्षापर्यंतची राहणार आहे. तुम्हाला मराठी व हिंदी भाषा लिहिता, वाचता आणि बोलता आली पाहिजे. यामध्ये येथे पॉईंट नंबर पाचमध्ये त्यांनी दिलेला आहे की उमेदवाराला शौचालय व स्नानगृह स्वच्छतेचा, झाडू कामाचा तसेच कार्यालय परिसर स्वच्छतेचा पुरेसा अनुभव असणे आवश्यक आहे. या ठिकाणी अनुभव असणे आवश्यक आहे असं दिलेलं आहे, परंतु जे आहे तुम्ही जेव्हा कागदपत्र पाठववाल त्यांना तर त्यामध्ये जे आहे अनुभवाची अट जी आहे एकदम शिथिल करण्यात आलेली आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की अनुभवाचं काही सर्टिफिकेट असेल तर तुम्ही जोडू शकता, अनुभवाचं सर्टिफिकेट नसेल तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. परंतु हे जे काही काम आहे, शौचालय झालं, स्नानगृह झालं, त्यानंतर जे आहे परिसर स्वच्छतेचं काम झालं, हे तुम्हाला करता येणे गरजेचं आहे. जर तुम्हाला हे काम करता येत असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की उमेदवार करार करण्यास सक्षम असला पाहिजे. उमेदवारावरती कुठल्याही प्रकारचं जे आहे त्यांना कुठल्याही प्रकारच्या गुन्ह्यामध्ये दोषी ठरवण्यात आलेलं नसलं पाहिजे. फौजदारी न्यायालयाने दोषी ठरवलं नसलं पाहिजे किंवा एखादा खटला जो आहे हा प्रलंबित नसला पाहिजे. अशा प्रकारचे काही अटी व शर्ती त्यांनी दिलेल्या आहे. लहान कुटुंबाबाबतचं प्रतिज्ञापत्र तुम्हाला सादर करावं लागेल. जर तुम्ही विवाहित असाल तर तुम्हाला दोनपेक्षा जास्त अपत्य ही अठ्ठावीस मार्च दोन हजार सहाच्या नंतर नसली पाहिजे. यामध्ये काही कागदपत्राच्या प्रती जे आहे तुम्हाला अर्जासोबत झेरॉक्स काढून त्यावरती स्वतःची सिग्नेचर करून पाठवायचे आहे. तर ऑफलाईन अर्ज कसा करायचा याविषयी माहितीचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा. मी त्या संदर्भात सेपरेट व्हिडिओ जो आहे हा आपल्या चॅनलवरती आणण्याचा नक्की प्रयत्न करेल, ज्यामध्ये तुमचे जे काही डाऊट्स राहतील फॉर्म फिलअपबद्दलचे तर ते निघून जातील. यामध्ये जे आहे जेव्हा तुमचा अर्ज तेथे पोहोचेल त्यानंतर अर्जाची छाननी केली जाईल. त्यानंतर त्यामध्ये जे आहे शॉर्टलिस्ट कॅन्डिडेटची लिस्ट जाहीर केली जाईल आणि समजा तुमचं नाव शॉर्टलिस्ट कॅन्डिडेटमध्ये आलं तर मित्रांनो तुमची जी आहे परीक्षा घेतली जाईल. यामध्ये प्रात्यक्षिक परीक्षा राहील, म्हणजे जे काही आहे साफसफाई कर्मचारी जे काही कामगार आहे त्यासाठी जे परीक्षा राहते ती तुमची घेतली जाईल. त्यानंतर त्यामध्ये क कमीत कमी पंधरा गुण तुम्हाला मिळवणे गरजेचं राहील. शारीरिक कार्यक्षमता चाचणी राहील, तोंडी मुलाखत राहील. अशा प्रकारे पन्नास मार्काचे टेस्ट तुमच्या घेतल्या जातील. यामध्ये जे आहे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. जर तुमच्याकडे चौथीची गुणपत्रिका नसेल आणि समजा तुम्ही दहावी पास असाल, बारावी पास असाल तर तुमच्याकडे त्याचा तपशील अवेलेबल असेल आणि चौथीची गुणपत्रिका नसेल तर अशा कंडिशनमध्ये त्यांनी सांगितलं आहे की उमेदवाराने अर्ज भरताना काल्पनिकरित्या पन्नास टक्के गुणाची नोंद करायची आहे. म्हणजे तेथे विचारलं राहील की एकूण गुण किती आहे, तर तुम्ही अंदाजे शंभर गुण टाकायचे आणि त्यापैकी मिळालेले गुण पन्नास टाकून पन्नास टक्के असल्याची नोंद तुम्हाला करणे गरजेचं राहील. यामध्ये तुम्हाला अर्जात तुमचा व्हॅलिड ईमेल I D आणि मोबाईल नंबर टाकणे गरजेचं राहील. यामध्ये अर्ज पाठवताना तुम्हाला सफाई कामगार या पदाकरिता अर्ज असं ठळक अक्षरामध्ये लिहिणे गरजेचं आहे. यासोबत पासपोर्ट आकाराचा फोटो चिटकवायचा आहे. हा नमुन्यातील जो अर्ज त्यांनी दिलेला आहे तो अर्ज तुम्हाला भरून पाठवायचा आहे. यामध्ये सध्या तुम्हाला कुठल्याही प्रकारचं अर्जाचं शुल्क भरण्याची गरज नाही आहे. जर समजा तुमचं नाव जे आहे शॉर्टलिस्ट कॅन्डिडेटमध्ये आलं तर त्या कंडिशनमध्ये तुम्हाला registrar high court bench at Aurangabad यांच्या नावाने एक सरकारी बँकेमधून जे आहे पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला काढावा लागेल, जो की दोनशे रुपयाचा राहील.
अशा प्रकारे त्यांनी यामध्ये सांगितलं आहे. बाकी हा डिमांड ड्राफ्टबद्दलची जे इतर तपशील आहे तो नंतर तुम्हाला कळवला जाईल. तर ते सध्या तुम्हाला काढायचं नाही, सध्या फक्त ऑफलाईन फॉर्म तुम्हाला भरून पाठवायचा आहे आणि तो फॉर्म जो राहील हा पोस्टाने आणि स्पीड पोस्टाने पाठवणे गरजेचं राहील. स्पीड पोस्टाने फॉर्म पाठवला तरच तुमचा फॉर्म जो आहे ॲक्सेप्ट केला जाईल, अशा प्रकारे क्लिअरली त्यांनी मेन्शन केलेलं आहे. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ही जाहिरात जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर तुमचे काही डाऊट्स असतील तर हा व्हिडिओ पुन्हा एकदा परत बघून घ्या, तुमचे सर्व डाऊट्स मी क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच तुम्हाला यासाठी सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर ते सुद्धा खाली कमेंट करून सांगा, ज्यामध्ये आपण फॉर्म कशा रीतीने भरायचा आहे, म्हणजे काय काय काळजी घ्यायची आहे फॉर्म भरताना, त्याविषयीची माहिती मी तुम्हाला सेपरेटली देण्याचा प्रयत्न करेल. तर खाली डिस्क्रिप्शनला जाहिरातीची मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.